22 वर्षात एवढी भयानक परिस्थिती मी शेतकऱ्यांची कधी बघितली नाही. जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले, सगळ्या घरांमध्ये पाणी घुसलं. विदर्भ मराठवाड्यामध्ये हाहाकार झालेला आहे.
राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे शेतकरी नेते रविकांत तुपकर. भाऊ, lok shevay मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
भाऊ, अतिवृष्टी झाली, लाखो हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले, त्याबाबतीत तुमची काय मागणी असणार आहे राज्य शासनाकडे?
मला चळवळीत काम करता करता आता 22 वर्ष झाले. 22 वर्षात एवढी भयानक परिस्थिती मी शेतकऱ्यांची कधी बघितली नाही. जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले, सगळ्या घरांमध्ये पाणी घुसलं. विदर्भ मराठवाड्यामध्ये हाहाकार झालेला आहे. आणि पहिले शेतकरी कोलमडलेला होता, त्यात या संकटामुळे अजूनच शेतकरी कोलमडलेला आहे. एक तर सरकार आमच्या बाजूने नाही, त्यात निसर्ग आमच्यावर कोपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने पुढे आलं पाहिजे. आता असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात दुष्काळ पडला, त्यावेळी महाराजांनी लोकांना बियाणं दिलं, बैल दिले, नांगर दिला, या सगळ्या गोष्टी दिल्या आणि शेतकऱ्याला जगवलं. हे सरकार शिवछत्रपतींच्या नावाने आलेलं सरकार आहे. छत्रपतींचं नाव घेऊन हे सरकार वाटचाल करतं असं सरकारमधले लोक म्हणतात. यांनी छत्रपतींच्या कृती कार्यक्रमावर चाललं पाहिजे असं आमचं मत आहे. आत्ता गरजेचं काय आहे? तर जी कर्जमुक्ती तुम्ही निवडणुकीपूर्वी कबूल केली होती ती कर्जमुक्ती देण्याची खरी वेळ आत्ता आलेली आहे. योग्य वेळ म्हणत होते ना हे मुख्यमंत्री, आता ही योग्य वेळ आलेली आहे, लक्षात ठेवा. कर्जमुक्ती दिली पाहिजे, 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे. हेक्टरची अट नको. यांनी 2 हेक्टरची मर्यादा घातली, 3 हेक्टरवरून 2 हेक्टरवर आणली. 13,800 रुपये प्रति हेक्टर मिळायचे, ते आता 8,500 रुपये मिळतात, म्हणजे 17,000 रुपये मदत मिळणार. आणि जमिनी खरडून गेल्यावर ती जमीन पोट खराब होते. पोट खराबची वहिती करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या एरझारा माराव्या लागतात सरकार दरबारी. त्यामुळे सरकारला आमची मागणी आहे की 100% नुकसान भरपाई सरकारने दिली पाहिजे. अख्खं मंत्रिमंडळ बांधावर पाहिजे होतं, पण दुर्दैवानं शेतकऱ्यांचा विचार करायला सरकार तयार नाही. शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न होतोय.
दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देऊ अशी घोषणा कृषी मंत्र्यांनी केली, काय वाटतं?
मला वाटत नाही दिवाळीपूर्वी ते नुकसान भरपाई देतील. आणि नुकसान भरपाई देणार किती? 100 रुपयाचं नुकसान झालं आणि तुम्ही 5 रुपये आम्हाला फेकून मारणार, म्हणजे जखम मांडीला पट्टी डोक्याला, आमचं काय होणार नाही त्याच्यामध्ये, मलमपट्टी सुद्धा होणार नाही. जेवढं नुकसान झालं तेवढी भरपाई सरकारने दिली पाहिजे. आणि हे सरकार नाही देणार तर काय डोनाल्ड ट्रम्पचं सरकार देणार आहे का? सरकार नावाच्या यंत्रणेचं कामच असतं की अशा काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये प्रजेला मदत करणं, सामान्य जनतेला मदत करणं, शेतकऱ्यांना उभारी देणं हे त्यांचं काम आहे. सरकार काय वेगळं गोष्ट करत नाहीये. दिवाळीपूर्वी देऊन अमुक देऊन उपकार केल्यासारखी भाषा सरकारने वापरू नये. सरकारचं काम आहे आम्हाला मदत करणं. सरकारनं दिवाळीपूर्वी 100% नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आजच्या बैठकीमध्ये सरकारने मदत जाहीर केली आहे.
ही मदत अत्यंत तुटपुंजी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आता <clears throat> पीक विम्याला पहिले 4 ट्रिगर होते, यांनी 3 ट्रिगर काढून टाकले, एकच ट्रिगर ठेवला. आता नुकसानीचं मोजमाप करायचं पर्जन्यमापक यंत्र मंडळावाईज एक असतं. आता या गावात पाऊस पडतो, त्या गावात पडत नाही. आता त्या पर्जन्यमापक यंत्रावर जर पाऊसच पडला नाही तर मग कसं काउंट करणार तुम्ही? म्हणजे पीक विम्यातही आम्हाला त्या ठिकाणी आमची खुटी मारलेली आहे. ते मोजायचं जे यंत्र आहे त्याच्यातही आमची खुटी मारलेली आहे. 3 ट्रिगरवरून एका ट्रिगरवर आले, तिथे आमचं नुकसान केलेलं आहे. आणि नुकसान भरपाई 3 हेक्टरवरून 2 हेक्टरवर आणली, जी 13,800 होती ती आता 8,500 केली. म्हणजे यांनी केलं काय? यांनी उलट वाढून द्यायला पाहिजे होतं, ते कमी नुकसान भरपाई केली असं आमचं मत आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे.
हो, माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्रीपदासाठी किंवा इतर मंत्रिपदासाठी रस्सीखेची केल्या जाते. आता या शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यासाठी पालकमंत्री असेल किंवा पुढारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, ते पुढाकार का घेत नाही, काय वाटतंय?
सगळ्या पालकमंत्र्यांनी आणि अख्खं मंत्रिमंडळ हे शेताच्या बांधावर 8 दिवस पाहिजे होतं, शेतकऱ्याला आधार देणं आवश्यक होतं. पण दुर्दैवाने या सगळ्या नेत्यांना, मंत्र्यांना, पक्षाच्या नेत्यांना सत्ता कशी येईल, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांना जिंकायच्या आहेत, याच्यासाठी यांचा आटापिटा सुरू आहे. शेतकरी मेला तरी चालेल पण आमची निवडणूक मात्र जिंकता आली पाहिजे असं धोरण यांचं आहे. आणि आज शेतकरी एकटा पडलाय अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
कर्जमाफी योग्य वेळ आल्यावर देऊ. इतकं लाखो हेक्टरवर शेती पिकाचं नुकसान झालं, अजून योग्य वेळ आली नाही असं वाटत नाही त्यांना?
कधी येणार योग्य वेळ? आता काय, आता दिवसाला 10 शेतकरी आत्महत्या करतायत, मग काय मिनटा मिनटाला शेतकऱ्यांनी आत्महत्या करायचं सुरू झाल्यावर मग तुम्ही योग्य वेळ तुमची येणार आहे का? अरे हीच योग्य वेळ आहे तुमच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं वाईट वेळ आहे, लक्षात ठेवा. आत्ताच कर्जमुक्ती करणं प्रचंड आवश्यक आहे, कारण आम्ही सगळ्या बाजूनं कोलमडलेलो आहे, आम्ही एकटो पडले शेतकरी. आज आम्हाला कर्जमुक्तीची नितांत आवश्यकता आहे. बँका आमच्या दारातून वसुलीसाठी तगादा लावतायत, नोटिसेस देत आहेत, आम्हाला जप्तीच्या नोटिसेस येत आहेत, याच्याबद्दल सरकार एक शब्दही बोलत नाही. आज सरकार मदतीसाठी पुढे आलं पाहिजे अशी आमची भावना आहे.
तर हे होते शेतकरी नेते रविकांत तुपकर. कर्जमुक्ती मिळावी आणि सरकारने आर्थिक मदत नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. नितीन कानडजे, लोकशिवाय मराठीसाठी, buldhana.